नमस्कार. <clears throat> कांदा म्हणजे मराठी माणसाचा अगदी वीक पॉइंट. कुठल्याही भाजीत कांदा हवा आणि भाजीला कधी काही नसेल तर नुसता कांदाही चालतो. आपण खूपदा गोष्टी ऐकल्यात ना की युद्धामध्ये फक्त भाकरी आणि कच्चा कांदा खाऊन मराठी वीरांनी अनेक युद्ध लढली. तर असा हा कांदा आपल्या आरोग्यासाठी कसा आहे याविषयी तुम्हाला कधी उत्सुकता वाटली आहे का? खरं तर आयुर्वेदामध्ये असंख्य द्रव्यांचं इतकं विस्तृत वर्णन करून ठेवलंय की आपण अगदी आश्चर्यचकित होतो. प्रत्येक द्रव्याचं रूप, रंग, वास, चव, त्याचे शरीरावर होणारे परिणाम, कुठल्या रोगांमध्ये याचा फायदा होतो, कशा प्रकारे याचं सेवन करायला हवं, याचं मार्गदर्शन करणारा आयुर्वेद म्हणजे आपला भारतीयांचा अगदी समृद्ध खजिना आहे. आपण भारताची प्रतिज्ञा म्हटलेली आहे. त्यामधलं एक वाक्य मला नेहमी आठवतं की या देशाच्या समृद्ध परंपरांचा मला अभिमान आहे. आणि या समृद्ध परंपरा कोणकोणत्या आहेत तर तशा बऱ्याच आहेत, पण अशा सगळ्या परंपरांमधली एक समृद्ध परंपरा किंवा आपला वारसा आहे आयुर्वेदाचा, आणि त्याचा प्रत्येक भारतीयाला अभिमान वाटावा इतका हा ज्ञानाचा महासागर आहे. पण बरेचदा पाश्चिमात्यांकडून शिक्का मारून कुठलंही ज्ञान किंवा कुठलीही गोष्ट पुन्हा आपल्याकडे आली की मग त्याचं महत्त्व आपल्याला जाणवायला लागतं आणि मग आपण म्हणतो की अरे हे आमच्याकडे सांगितलेलंच आहे. हे तसं म्हणायला गेलं तर दुर्दैवी आहे. पण असो, आज आपण माहिती घेऊया कांदा, त्याचे गुण कोणते आहेत, त्याचे आरोग्यावर होणारे परिणाम काय असतात यांची. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं Arham ayurved या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. असं चॅनल जिथे शास्त्र आणि दैनंदिन जीवन यांची सांगड घालण्याचा प्रयत्न मी वेगवेगळ्या व्हिडिओद्वारे, वेगवेगळ्या विषयांद्वारे करत असते. कांदा आपल्या स्वयंपाकघरातला इतका अविभाज्य भाग आहे किंवा अशी भाजी आहे की कांद्याचे भाव आणि त्यामधली चढ उतार याकडे सगळ्या भारतीयांचं, सगळ्या गृहिणींचं अगदी बारीक लक्ष असतं. कांद्याचा भाव वाढला तरी सगळ्यांच्या डोळ्यात पाणी येतं. इतका जनसामान्यांसाठी कांदा जीवनावश्यक अशी भाजी आहे. दुसऱ्या कुठल्याच भाजीला मला नाही वाटत की इतका मान मिळत असेल जितका कांद्याला बाजारात मिळतो आणि आपल्या स्वयंपाकघरात सुद्धा. आयुर्वेदानुसार किंवा संस्कृतमध्ये कांद्याला पर्यायी नावं आहेत. पलांडू आणि मुखदूषक अशी त्यातली काही नावं आहेत. मुखदूषक असं का बरं म्हटलंय तर कांदा खाल्ल्यानं तोंडाचा जो थोडा दुर्गंध येतो त्यामुळे त्याला मुखदूषक असं नाव दिलेलं आहे. कांदा चवीनं कसा असतो तर तुम्ही म्हणाल की तिखट असतो, पण आयुर्वेदानुसार हा तिखट असला तरी त्याचे गुण जे आहेत ते मधुर रसाप्रमाणे किंवा चवीप्रमाणे असतात.
हा अनुष्ण सांगितलाय, म्हणजे फार उष्ण नसणारा, तरीही वाताचा नाश करणारा, पचायला अगदी थोड्या प्रमाणात गुरु किंवा जड म्हटलंय कांद्याला, बल आणि वीर्य वाढवणारा आहे असं आयुर्वेदात सांगितलेलं आहे. त्याचबरोबर कांद्याचा महत्वाचा गुण आहे कफ निस्सारक. म्हणजे काय तर शरीरात जमा झालेला कफ बाहेर काढून टाकण्यासाठी उपयोगी असलेला. जेव्हा लहान मुलं किंवा वृद्धांमध्ये खूप कफ झालेला असतो, छातीत जमा झालेला असतो, छाती जड वाटते, तेव्हा कांद्याचा रस आणि खडीसाखर यांचं मिश्रण चाटण म्हणून दिलं तर फायदा होतो. त्यानं कफ पातळ होऊन बाहेर निघून जातो. कांद्याचा रस आणि खडीसाखरेचा पाक तयार करून दिला तरीही कोरडा खोकला कमी होतो. ज्यांना वारंवार दम लागतो ना त्यांच्यासाठी हे खूप चांगलं औषध आहे. कांद्यामध्ये एक ऍक्टिव्ह इन्ग्रेडियंट आहे, त्याचं नाव आहे कोर्सिटीन. याचा उपयोग अस्थमा आणि श्वसनाच्या समस्यांमध्ये होतो असं संशोधनात सुद्धा सिद्ध झालंय. याचबरोबर कांद्यामध्ये अँटीबॅक्टेरियल गुणधर्म असतात, त्यामुळे वारंवार होणारा सर्दी, खोकला किंवा कफाचे विकार यांना कांद्यामुळे प्रतिबंध होतो. कांदा उत्तम वातहर औषध आहे किंवा द्रव्य आहे. शरीरात जमा झालेला वात कमी करणारा, तसंच वाताची जी दिशा आहे ती प्राकृत किंवा व्यवस्थित करणार आहे. जेव्हा वाताची दिशा प्रतिलोम म्हणजे उल उलट दिशेने होते तेव्हा पोटफुगी होणं, अपचन अशा तक्रारी होतात. ढेकर येणं, पोट दुखणं अशा वेळी कांद्याचा रस आणि किंचित सैंधव मीठ किंवा काळं मीठ दिलं तर फायदा होतो, वात कमी व्हायला मदत होते. मूळव्याध असताना कांद्याचा रस आणि खडीसाखर यामध्ये भाजलेल्या जिऱ्याची पूड टाकून शिजवून ते मिश्रण दिल्यानं सुद्धा फायदा होतो. या सगळ्या उपायांबरोबर कांद्याचा रस बाह्य उपचारासाठी सुद्धा वापरला जातो. जेव्हा आमवात किंवा संधिवात यामध्ये खूप वेदना असतात, सांधे दुखत असतात, त्यावेळी कांद्याचा रस आणि मोहरीचं तेल यांचं मिश्रण चोळलं तर तिथल्या वेदना कमी व्हायला मदत होते. तुम्ही सर्वांनी श्यामची आई हे पुस्तक वाचलं असेलच. प्रत्येक मराठी माणसाने वाचायलाच हवं असं हे पुस्तक. पूर्वी प्रत्येकाच्या घरी हे पुस्तक असायचंच. सध्या मात्र मुलांना कुठल्याही पुस्तकाचं दर्शन सुद्धा दुर्मिळ झालेलं आहे. असो, या पुस्तकामध्ये कांद्याची एक गोष्ट आहे. श्यामला जेव्हा कांजिण्या होतात तेव्हा आई कांदेपाक करून देते आणि तो कांदेपाक त्याला किती आवडतो या संदर्भातली ती गोष्ट मला अजूनही लक्षात आहे. म्हणजेच अशा घरगुती उपचारांचं ज्ञान तेव्हा अगदी सामान्यातल्या सामान्य आणि अशिक्षित अशा भारतीयांना सुद्धा होतं, घराघरात होतं. आता अगदी उच्च शिक्षित लोकांना सुद्धा असे उपचार माहीत नसतात. असे सोपे उपचार खरं तर प्रत्येकाला अगदी लहानपणापासून जर माहिती असले तर केमिकल औषधांवरचं आपलं जो अवलंबून असतो आपण किंवा जो डिपेंडन्स आहे आपला तो कमी व्हायला नक्की मदत होईल.
तुम्हाला या बाबतीत काय वाटतं ते कमेंट्समध्ये नक्की लिहा. मला तरी वाटतं की लहान मुलांना हे शिक्षण लवकर मिळायला हवं. किमान सगळ्या भारतीयांपर्यंत आयुर्वेदाचं जे सामान्य ज्ञान आहे ते तरी पोहोचायला हवं. मग त्यासाठी काय करायचं? सोपं आहे की आपल्या Arham ayurved चॅनलला सबस्क्राईब करायचं. कारण हाच तर आपल्या चॅनलचा उद्देश आहे की खराखुरा ayurveda दैनंदिन जीवनात प्रॅक्टिकली कसा वापरता येईल हे अधिकाधिक जणांपर्यंत पोहोचवण्याचा हा एक प्रयत्न आहे. तर ही Ayurvedic रेसिपी म्हणजे कांदेपाक आता विस्मरणात गेलेला आहे. तर एकदा श्यामची आई या पुस्तकातून त्याची रेसिपी नक्की वाचा, तुम्ही ट्राय करून पहा आणि आम्हालाही कमेंट्समध्ये त्याविषयी अवश्य कळवा. कांद्याची पात असते ती सुद्धा अशाच गुणांची असते कांद्यासारखा. कांद्याचा फुलोरा असताना तो खूप छान दिसतो बघा, गोल चेंडू सारखा फुलोरा दिसतो ज्यामध्ये असंख्य पांढरी फुलं असतात आणि त्यामध्ये त्रिकोणी काळ्या रंगाच्या कांद्याच्या बिया असतात. या बिया सुद्धा वृक्ष आणि शुक्रवर्धक आहेत. या बियांचा लेप केस गळती, केसांच्या तक्रारीमध्ये खूप उपयोगी आहे. तसंच तोंडावर आलेले वांग किंवा पिगमेंटेशनसाठी सुद्धा या बियांचा लेप उपयोगी असतो. केस गळतीवर कांद्याचं बी उपयोगी असल्यामुळेच आपण हेअर ऑइलमध्ये हे वापरलं जातं. आपल्या Arham Ayurvedच्या हेअर ऑइलमध्ये इतर अनेक औषधांबरोबर कांद्याच्या या बिया सुद्धा आपण वापरतो बरं का. याशिवाय कांद्यामध्ये अल्प प्रमाणात सल्फर हे खनिज असतं, त्यामुळेच त्याचा विशिष्ट गंध येतो कांद्याचा. तर हा सल्फर हाडांच्या आरोग्यासाठी उपयोगी आहे, त्यामुळे ऑस्टिओपोरोसिसचा धोका कमी व्हायला कांद्यामुळे मदत होते. शिवाय यामध्ये क्रोमियम नावाचं खनिज अगदी अल्प प्रमाणात असतं, पण त्यामुळे ब्लड शुगर कंट्रोल व्हायला सुद्धा थोडी मदत मिळते. तर असा हा कांदा, हे सगळे गुण कांद्याचा रस किंवा स्वयंपाकात कांदा वापरला तर तुम्हाला मिळू शकतात. पण जर कांद्याची भजी केली किंवा प्रत्येक भाजीमध्ये तुम्ही कांद्याची ग्रेव्ही जर तेलामध्ये फ्राय करत असाल तर हे गुण अर्थातच मिळणार नाहीत. बरेचदा आपण कांदा फक्त वापरतो तो चवीसाठी. आता मात्र ही माहिती घेतल्यानंतर कांद्याचा वापर जागरूकपणे आरोग्यासाठी करून पहा. त्यासाठी कांदा भाजीत घालताना तेलाचं प्रमाण थोडं कमी करणे आणि एकंदर आरोग्याचा दृष्टिकोन विकसित करून आपल्या खाण्यापिण्याच्या सवयी ठरवणे हे खूप महत्वाचे आहे. बरेच जण चातुर्मासात किंवा श्रावणात कांदा वर्ज्य करतात आणि उपवासाच्या तर सगळ्याच प्रकारांमध्ये कांदा वर्ज्य असतो. मी स्वतः सुद्धा चातुर्मासात किमान दीड दोन महिने कांदा लसूण खात नाही. त्याच्या मागे काय लॉजिक असावं याचा तुम्ही विचार केलाय का? खरं तर आपल्या बऱ्याच धार्मिक समजुती किंवा परंपरांच्या मागे एक तर आरोग्यशास्त्र आहे किंवा मानसशास्त्र आहे. कांदा म्हटलं की एक विशिष्ट चव किंवा एक चमचमीतपणा आठवतो पहा. चवीचं हे जे बंधन आहे ना त्यातून मुक्त होण्यासाठी किंवा मनाला थोडा संयम म्हणून असे अगदी छोटे मोठे नियम पाळले तर त्याचा फायदा होतो असा माझा विचार आहे.
नाहीतर एरवी मनात आलं की हवं ते खाणं ही भोगवादी संस्कृती किंवा विचार सध्या वाढत आहेच. तो मनासाठी आणि शरीरासाठी, आरोग्यासाठी योग्य नाही. म्हणूनच संयमाची एक छोटीशी साधना म्हणून चातुर्मासात काही नियम पाळण्याचा फायदा नक्की होतो आरोग्याला, मनाला, शरीराला. आशा आहे की आजचा व्हिडिओ तुम्हा सगळ्यांना आवडला असेल आणि कांद्याविषयीची नवीन माहिती या व्हिडिओतून सर्वांना मिळाली असेल. मग व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या Arham ayurved या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओतून. शुभम भवतु. धन्यवाद.